नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत कलिंगडाची साल. तुम्ही जर फेकून देत असाल तर आज हा व्हिडिओ नक्कीच बघा. आपण कलिंगडाच्या सालीपासून आगळा वेगळा असा पदार्थ करणार आहोत. त्यासाठी आपण कलिंगडाची साल घेतली आहे. तर आपण याच्यातला तो लाल भाग आणि मागची साल याच्या साहाय्याने काढून घेणार आहोत. चाकूच्या साहाय्याने देखील काढता येते. तर आपण सर्व प्रकारे ही साल काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपली कलिंगडाची साल एकदम व्यवस्थितरित्या काढली गेलेली आहे. तर आता आपण याचे छोटे छोटे असे काप करून घेणार आहोत. तर ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच कलिंगडाची साल कधीच फेकून देणार नाही. अगदी टाकून देणाऱ्या वस्तूपासून आपण एक छान अशी रेसिपी बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता असे छोटे छोटे असे आपण याचे काप करून घेतलेले आहेत. तशा पद्धतीने आपण सर्व याचे काप करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि असे व्यवस्थित आपले याचे काप तयार झालेले आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही याचे लहान मोठे असे काप करू शकता. आता आपण पातेल्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण साखर टाकून घेणार आहोत. ही सालेपासून बनवलेली वस्तू अगदी छान अशी भन्नाट अशी लागते. तर तुम्ही टुटी फ्रुटी बाजारात खाल्लीच असेल. तर याच्यामध्ये आपण दीड वाटी साखर टाकलेली आहे. साखर पूर्णपणे पाण्यात विरघळल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने आपण साखर हलवून घेणार आहोत, म्हणजे ही लवकर विरघळेल. तर बघू शकता तुम्ही आता पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता आपण ह्या उकळीमध्ये तयार करून घेतलेल्या कलिंगडाच्या सालीचे छोटे छोटे काप टाकून घेणार आहोत. तर घरच्या घरी आपण केकमध्ये टाकली जाणारी टुटी फ्रुटी किंवा चेरी देखील याला म्हणतात. तर आता आपण हे दहा ते पंधरा मिनटं याच्यामध्ये शिजवून घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता आपली सर्व साल अगदी छान अशी शिजत आलेली आहे. तिचा रंग देखील बदललेला आहे. तर अजून एक पण दोन ते तीन मिनटं याला परत एक थोडंसं शिजवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आता आपली पूर्णपणे साल एकदम छान अशी हे झालेली आहे. तर आता आपण ही काढून घेणार आहोत. तर आता हे मी तीन वाट्यांमध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही सालीचा उपयोग कसा करता किंवा तुम्ही काही वेगळी रेसिपी करता ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. व माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही देखील कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता आपण याच्यामध्ये फूड कलर टाकून घेणार आहोत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला हवा तो कलर तुम्ही टाकू शकता. तर माझ्याकडे हिरवा, तर तो व्यवस्थित ते आपण मिक्स करून घेणार आहोत चमच्याच्या साहाय्याने. मग तुम्हाला काही नवीन रेसिपी बघायची असेल ते देखील मला कमेंट करून नक्कीच सांगा, मी तुम्हाला नक्कीच ते दाखवेल. तर आपण आता दुसऱ्या याच्यात लाल कलर टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये देखील आपण सर्व ही कलिंगडाची सालीचे केलेले काप आपण मिक्स करून घेणार आहोत. मग खाल्ल्यानंतर कोणी सांगूसुद्धा देऊ शकणार नाही की हे आपण कलिंगडाच्या सालीपासून बनवलेलं आहे. तर अगदीच ही वेस्टपासून बेस्ट रेसिपी अशी आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्कीच तयार करून बघा. मग घरच्यांना खायला द्या, नक्कीच त्यांना कळणार नाही की ही रेसिपी तुम्ही कशापासून बनवलेली आहे. याच्यामध्ये आपण पिवळा कलर घातलेला आहे. छान असा एक मिक्स दिल्यानंतर आता आपण हे रात्रभर असंच ठेवणार आहे व्यवस्थित झाकून, जेणेकरून कलर पूर्णपणे या सर्वांमध्ये मिक्स होईल. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असे रात्रभर हे झाकून ठेवल्यानंतर पूर्णपणे याच्यामध्ये हा कलर ह्या याच्यामध्ये सुकून घेतलेला आहे.
तर आता आपण हे एक दिवसाच्या उन्हामध्ये आपण याला वाळवायला ठेवणार आहोत. तर आज आपण हे ताटांमध्ये पसरवून घेणार आहोत. तर तुम्ही म्हणता आत्ताच किती छान आणि सुरेख अशी आपली चेरी दिसते आहे. लहान मुले हे अगदीच आवडीने खातील. आमच्याकडे टेरेस नाही तर मी अंगणातच हे आमचे वाळत घालणार आहे. आता आपण कडकडीत उन्हामध्ये हे अगदी संध्याकाळपर्यंत वाळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आम्ही कुरडया बनवून विकतो, त्यासाठी आमच्या कुरडया देखील इथे वाळत घातलेल्या आहेत आणि या तयार केलेल्या आजच्या कुरडया आहेत. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक शेअर सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. तुम्ही बघू शकता संध्याकाळी आपली वाळून ही अगदी छान अशी तयार झालेली आहे आपली चेरी. तर तुम्ही देखील नक्कीच सांगा कमेंट करून कशी झाली. व माझ्या चॅनल लाईक करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर कोणीही देखील दाखवलं तर ओळखू शकणार नाही की कलिंगडाच्या सालापासून आपण रेसिपी तयार केलेली आहे. धन्यवाद.